तर मी 16 सोमवारचे व्रत करते हे तर तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे. तर त्याचेच आज उद्यापन होते. आज होता 17वा सोमवार. उद्यापनाचा दिवस म्हटल्यावर छोट्या आणि मोठ्या दोन्ही नंदुबाई आलेल्या होत्या. तर फायनली उद्यापनाचा दिवस उजाडला. पूजा खूप मोठी असल्यामुळे भटजी पूजा मांडण्यासाठी लवकरच आले होते. तर अशी मांडली होती पूजा. हे अष्टभैरव ही पूजा घरातील कर्त्या पुरुषासाठी मांडली जाते. दुसरी पूजा पुण्याई वाचन. आपल्या वाचनात आचरणात जर 16 सोमवार करताना काही दोष आला असेल तर त्यासाठी ही पूजा मांडली जाते. तिसरी पूजा शंकराचे आवडते पान बेलाचे, तर त्याची पूजा. चौथी पूजा शंकर, पार्वती, गणपती यांची. पाचवी पूजा षोडश मातेची आणि सहावी नवग्रह. सगळ्यात पुढे जी पूजा मांडली जाते ती 16 पिंडीची सोमवारच्या व्रताची पूजा. तर अशी मांडली होती आजची पूजा. मीही पटपट आवरून अशी काही रांगोळी काढून घेतली. 16 सोमवारचे व्रत भगवान शंकराची कृपा, सुखसमृद्धी आणि मनातील इच्छाप्राप्तीसाठी अत्यंत फलदायी असे व्रत आहे. हे व्रत श्रावण महिन्यातील पहिल्या किंवा शेवटच्या सोमवारपासून केले जाते. सकाळपासून संध्याकाळपर्यंत निर्जल व्रत करून संध्याकाळी शंकराची अगदी भक्तिभावाने पूजा करणे असा विधी आहे. मी आदल्या दिवशी 108 बेल आणायचे. मग सोमवारच्या दिवशी संध्याकाळी अगदी 5 वाजता शंकराची पूजा मांडायची. मी मांडलेली पूजा तुम्ही एखाद्या व्हिडिओमध्ये पाहिली असेल किंवा नाही पाहिली तर आजच्या पूजेतील पाचवी जी शेवटची पूजा मांडलेली आहे तशा पद्धतीने मी सोमवारची पूजा मांडायची. अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने पूजा मांडायची. पिंडीचा अभिषेक करून त्याच्यावर 108 बेल, 108 तांदूळ, 108 फुले अर्पण करून धूप दाखवून आरती ओवाळून आपले मनोव्रत किंवा आपली इच्छा बोलून व्रताचा संकल्प करायचा. आणि 16 सोमवार व्रतकथा आणि शिवलीलामृत ग्रंथाचा 11व्या अध्यायाचे छोटे पुस्तक मिळते ते वाचायचे. त्यानंतर आरती करून घ्यायची. 3 मुठी पिठाचा चुरमा बनवून त्याचे 3 लाडू बनवून एक मंदिरात, एक गाईला व एक मी घरात वाटून स्वतः खायचे. दुसऱ्या दिवशी सकाळी पूजेला दहीभाताचा नैवेद्य दाखवून उपवास सोडून पूजा काढायची. असे सलग 16 सोमवार झाल्यावर 17व्या सोमवारी व्रताचे उद्यापन करायचे. 16व्या सोमवारचा उपवास करण्याच्या काळात घरी नॉनव्हेज बनवू नये किंवा बाहेरूनही खाऊन येऊ नये. उपवास करण्याच्या काळात जर कोणती अडचण किंवा सुतक आले तर तो सोमवार 16 सोमवारमध्ये धरू नये. उपवास मात्र करावा. कसं आहे ना, देवाला दिखाव्यापेक्षा तुम्ही जेवढी मनाने भक्ती कराल ती पुरेशी आहे. हे 16 सोमवार 3 वेळा करावे लागतात आणि या व्रताचा माझा तरी अनुभव खूप छान आहे. माझ्या व्रताचे फळ मला व्रत पूर्ण होण्याआधीच मिळत गेले. त्यामुळे हे व्रत मी अगदी सलगच 3 वर्षे केले. तर तुम्ही म्हणाल ह्या व्रतात आहे तरी काय? तर रुद्राध्याय म्हणून जो अध्याय आहे तो शिवलीलामृत पुस्तकातील 11वा अध्याय आहे, ज्यात सगळ्या अध्यायांचा सारांश आहे. त्यामुळे ते वाचल्याने आपल्या पूर्ण सगळे अध्याय वाचल्याचे पुण्य मिळणार आहे. हे व्रत पार्वतीने आपला पुत्र कार्तिकेयला घरात बोलवण्यासाठी केले, तर कोणी विवाह होण्यासाठी, कोणी मुलाच्या इच्छेने. या व्रताचा प्रभाव अगदी शीघ्र आहे. कोणाला हे व्रत करायचे असेल तुम्ही हे व्रत करू शकता. आणखी या व्रताबद्दल जर कोणाच्या काही शंका असतील तर मला कमेंट करा.
पहिल्या दोन उद्यापनात अशी पूजा मांडली नव्हती. यावेळी तिसऱ्यांदा म्हणजे शेवट सोमवार उजवण्याचा कार्यक्रम असल्यामुळे एवढी मोठ्या पूजा मांडली होती. लवकर आवरून पूजेला बसली. पूजा झाल्यावर होमही होता, तर होमाभोवतीही रांगोळी काढून घेतली. होम केल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नाहीशी होऊन सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते. त्यासाठी होम घरात वर्षातून एकदा तरी घालावा. होम झाल्यावर आरती केली, देवांचा आशीर्वाद घेतला, अग्नीला नैवेद्य अर्पण केला. पूजा पूर्ण झाली. पूजा झाल्यावर आम्ही निघालो मंदिरात. मंदिरात अभिषेक करण्यासाठी. मंदिरात पहिला महादेवांना पंचामृताचा अभिषेक करून घेतला. त्यानंतर स्वच्छ पाण्याचा, मग विभूती लावून घेतली. त्यानंतर बेल फुले अर्पण करून घेतली. खरंच महादेवांचा अभिषेक म्हणजे माझ्यासाठी खूप पुण्याची गोष्ट आहे. म्हणतात ना, श्रद्धा जर खरी असेल तर आपण मनात ठेवलेली इच्छा देवापर्यंत नक्की पोहोचते. पहिले दोन सोमवारच्या उद्यापनात मला अभिषेक घालण्यास मिळाला नाही, कारण एका दिवसात फक्त 4च अभिषेक होऊ शकतात. त्यामुळे माझी इच्छा होती शेवटच्या तिसऱ्या उद्यापनाच्या वेळी तर हे सौभाग्य मला मिळावे. तर ही इच्छा आज माझी पूर्ण झाली. अभिषेक घातल्यावर सगळं अगदी प्रसन्न वाटत होतं. अगरबत्ती कापूर ओवाळून चुरम्याचा नैवेद्य दाखवून घरी आलो. तुम्ही म्हणाल उद्यापन म्हणजे नक्की काय? तर 17व्या सोमवारी आपली पूजा भटजी करतात. आपण फक्त पूजेला बसून त्यांच्या तोंडून कथा ऐकायची. आणि 16 जोडप्यांची पूजा, या 16 जोडप्यांनाही उपवास धरण्यास सांगायचा. आपण या व्रताचे काही आशीर्वाद त्यांनाही मिळावेत आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यालाही मिळतात. अशी आपण करून घ्यायची 16 जोडप्यांची पूजा. त्यानंतर त्यांच्यासोबत बसून आपणही उपवास सोडायचा. तर मीही मंदिरातून घरी आल्यावर जोडप्यांची पूजा करायची होती, तर जोडप्यांची पूजा करून घेतली. 16 जोडप्यांची पूजा करण्याचे पुण्य याच पूजेमुळे प्राप्त होते. सगळ्यात पहिला जोडीचे पाय धुवून त्यांना विभूती लावली जाते. त्यानंतर त्यांचा मानपान करून त्यांचा आशीर्वाद घेतला जातो. मानपान म्हणजे तुमचे अगदी एक ब्लाऊज पीस आणि टॉवेल टोपीसुद्धा पुरेशी असते, पण पीस मात्र पांढरं घ्यावं लागतं. तर अशी 16 जोडप्यांची पूजा करून घेतली. त्यानंतर सगळ्यांना मांडवात जोडीने बसवून त्यांची आरती केली. मग जेवण वाढले आणि आम्हीही त्यांच्यासोबत उपवास सोडायला बसलो. त्यानंतर खूप असे फॅमिलीज फोटोजही काढले. अहोंनी आणि भाऊजींनी आज सेम ड्रेस घातला होता. मग काय, अहो म्हणाले फोटोज काढ, तर काढले की. असा झाला आजचा 16 सोमवारचा उद्यापनाचा कार्यक्रम. व्रताबद्दल आणि उद्यापनाबद्दल आणखी काही जर कोणाला काही शंका असतील तर मला नक्की कमेंट करा. त्या कमेंटचे उत्तर तुम्हाला नक्की मिळेल. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. हर हर महादेव.